पॉर्नस्टार एमिली विलिसच्या संपूर्ण शरीरावर लकवा. अमेरिकेतील माजी पॉर्नस्टार एमिली विलिस हिला 25 वर्षाच्या वयात संपूर्ण शरीरावर लकवा मारला आहे, ज्यामुळे ती कायमची अपंग झाली आहे. तिच्या कुटुंबियांनी कॅलिफोर्नियातील समिट मालिबू या पुनर्वसन केंद्राविरुद्ध निष्काळजीपणाचा आरोप करत खटला दाखल केला आहे. एमिलीने 27 जानेवारी 2024 रोजी केटामाइन या ड्रग्सच्या व्यसनासाठी उपचार घेण्यासाठी समिट मालिबू येथे प्रवेश घेतला होता. ती दररोज 5 ते 6 ग्रॅम केटामाइनचे सेवन करत होती, ज्यामुळे मूत्राशयाच्या समस्या, रात्रीची भीती आणि असंयम यासारख्या दुष्परिणामांना ती समोर जात होती. तिला नैराश्य, चिंता आणि पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर यासारख्या मानसिक आरोग्य समस्याही होत्या, ज्यासाठी ती आधीच औषधे घेत होती. पुनर्वसन केंद्रात काही दिवस राहिल्यानंतर 4 फेब्रुवारी 2024 रोजी एमिलीला हृदयविकाराचा झटका आला आणि ती बेशुद्ध अवस्थेत आढळली. कर्मचाऱ्यांनी त्वरित आपत्कालीन सेवांना बोलावले आणि CPR दिला. दीर्घकाळ ऑक्सिजनचा अभाव आल्यामुळे तिच्या मेंदूला अपूरणीय नुकसान झाले आणि ती कोमात गेली. खटल्यानुसार पुनर्वसन केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी एमिलीच्या बिघडत्या स्थितीकडे दुर्लक्ष केले आणि तिला आवश्यक वैद्यकीय मदत वेळेवर दिली नाही. या निष्काळजीपणामुळे एमिलीला लॉक्ड इन सिंड्रोम नावाच्या दुर्मिळ न्यूरोलॉजिकल विकाराचा सामना करावा लागला. फक्त डोळ्यांच्या हालचालीशिवाय इतर कोणतीही हालचाल करू शकत नाही. एमिलीच्या कुटुंबियांनी पुनर्वसन केंद्रांविरुद्ध खटला दाखल केला आहे, ज्यामध्ये त्यांनी कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एमिलीच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कर्मचाऱ्यांनी मानक वैद्यकीय प्रोटोकॉलचे पालन केले असले तरी एमिलीला तिचे आयुष्य पुन्हा मिळवण्याची संधी मिळाली असती तरी कोणत्याही रुग्णाला अशा भयंकर वैद्यकीय काळजीच्या अपयशाला सामोरे जावे लागणार नाही. सध्या एमिली युटाहमधील एका दीर्घकालीन काळजी केंद्रात उपचार घेत आहे. तिच्या कुटुंबियांनी तिच्या उपचारांसाठी गोफंडमीवर निधी संकलन मोहीम सुरू केली आहे, ज्यामध्ये आत्तापर्यंत $1,04,000पेक्षा जास्त निधी जमा झाला आहे. या घटनेने वैद्यकीय निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम समोर आणले आहेत आणि पुनर्वसन केंद्राच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.